जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, या एकाच ओळीत तुकाराम महाराजांचे पूर्ण तत्वज्ञान समजून येते. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अशा चित्रपटाबद्दल जो केवळ एक कथा नाही तर एक भक्तीचा, प्रेमाचा आणि सत्याचा मार्ग दाखवणारा एक प्रवास.
ह्या ह्या तुक्यानी संतांच्या सोन्याच्या ताटी नरोटी ठेवलेली आहे.
अभंग तुकाराम हा दरअसल तुकाराम महाराजांच्या सतराव्या शतकातील संत कवी यांच्या अभंग परंपरेवर आधारित आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन दिग्पाल लांजेकर यांनी केले आहे. निर्मिती पेनोरमा स्टुडिओज आणि चित्रकती क्रिएशन यांच्याकडून आहे.
पेढी सांभाळायची सोडली आणि नाही ते करतीयात.
बंद
हा चित्रपट संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यावर आधारित आहे. त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून समाजाला ते काय सांगू इच्छित होते, कसा त्यांनी अन्याय, जातीभेद, अंधश्रद्धा यांच्या विरुद्ध उभे राहून वेड्या भक्तीचा अर्थ काय असतो हे पूर्ण जगाला दाखवलं. याचा प्रभावी चित्रण या चित्रपटात दिसतं.
बंद कर देवळात जाणं. अवले, निर्जीवाच्या पायाशी माथा नाक रगडणं पहिलं बंद कर.
असेच शब्दांचे खेळ करून हा तुक्या सर्व लोकांना लुबाडतो.
या चित्रपटात त्यांच्या आत्मानुभवाच्या, भक्तीच्या आणि संघर्षाच्या टप्प्यांना अत्यंत संवेदनशील दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दिग्दर्शक, डायरेक्शन आणि ॲक्टिंग दोन्ही सुपर्ब आहे.
स्वराज्यात अधर्माला थारा नाही. धर्माच्या नावाखाली कोणी पाखंड माजू पाहिल तर तेही योग्य नाही.
दिग्पाल लांजेकर यांच्या दिग्दर्शनात गांभीर्य दिसतं. त्यांनी तुकाराम महाराज यांच्या जीवनातला एक साधेपणा खूप सुंदरपणे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मुख्य भूमिकेत योगेश सोमन यांनी अप्रतिम याची भूमिका केलेली आहे. जे सत्यतेचं दर्शन घडवतात ते खूप छानपणे केलेलं आहे.
अहो, रचना कराव्या ज्ञानोबांनी, या तुक्यास कसला अधिकार?
अवलाबाईची भूमिका करणाऱ्या अभिनेत्री स्मिता शेवाळे यांनी मानवी भावना आणि श्रद्धा दोन्हीही जपल्या आहेत.
अरे मुडद्या, आता तरी कमरावरचा हात सोड.
संगीताचा विषय म्हणाल तर या चित्रपटाचे हृदय म्हणजे चित्रपटाचं संगीत. अवधूत गांधी यांनी जे संगीत दिले आहे ते आपल्या भक्तिभावात घेऊन जाते. प्रत्येक अभंग आपल्या मनात घर करते. तुका म्हणे धनीची सेवा, आम्ही नाचूया गाऊ असे अनेक पारंपरिक अभंग नवीन सुरामध्ये सादर केले आहे. संगीतात केवळ भक्ती नाही तर ध्यानात्मक कंपनही आपल्याला जाणून येते. व्हिज्युअल्स आणि इफेक्ट्स खूप छान दिले आहे, जे आपल्याला सतराव्या शतकात घेऊन जातो.
घे ईश्वरा, मागतोच भीक तर स्वतः गाभारा उघडून भक्तांसमोर जाऊन पदर पसर ना.
चित्रपट आपल्याला सांगतो की भक्ती म्हणजे पळ काढणे नाही, ती म्हणजे जागृती. तुकाराम महाराज यांनी समाजाला शिकवले की देव अगर शोधायचं असेल तर तो मंदिरात नाही, तर माणसाच्या अंतःकरणात तुम्ही बघू शकता.
देवळात तुझ्या मूर्ती अगोदर तुझे दलाल कशाला हजर असतात?
हठयोगी रामेश्वर भट्ट.
आजच्या युगात जिथे स्पर्धा, स्वार्थ आणि ताण वाढले आहे, तिथे अभंग तुकारामाचे हा चित्रपट मनाला शांती आणि आत्मिक धैर्य देणारा ठरतो.
आपण वेदांकडून ईश्वराकडे जाण्याचा प्रयत्न करता, पण पांडुरंग आमचा सखा सोबती असल्यानं आम्ही ईश्वराकडून थेट वेदांकडे पाहतो.
जर तुम्ही भक्तीवर विश्वास ठेवत असाल, साधेपणा सौंदर्य बघत असाल, सत्याच्या मार्गावर चालण्याचा धाडस दाखवत असाल, तर अभंग तुकाराम हा नक्की पहा.
ए बुवा, चल बाहेर, आलाय तुझा देव तुला भेटाय बाहेर.
हा चित्रपट नाही तर एक जागृती आहे, एक अभंगाचा अनुभव आहे. माझ्या दृष्टीने हा चित्रपट अनेक कारणांनी महत्त्व आहे. भक्ती परंपरेचा महान संतांच्या अभंग गाथेला थेट सिनेमाच्या माध्यमातून आणणे हे आधुनिक काळात खूप नवीन पद्धतीने जागृतीचा मोहीम राबवणारं वाटतंय.
कोणी सांगितलं तुला हा शहाणपणा? कुणी शिकवले तुला हे अगोचर ज्ञान?
ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम महाराजांनी सामाजिक अन्याय, जातीभेद किंवा लोकांमध्ये समता हा जो संदेश या चित्रपटामध्ये खूप छानपैकी दाखवला आहे. हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही आहे, तर एक विचार प्रवर्तक म्हणून आपण ठरवू शकतो.
आ विठ्ठला, या निर्वाणीच्या क्षणी प्रल्हादाच्या नरसिंहासारखा आमच्या साह्यास धावून नाही आला तर आजपासून टाकलं तुझं नाव.
आपण जेव्हा चित्रपट बघाल तेव्हा श्रद्धेने आणि खुल्या मनाने बघा. त्यांचा अभंगाचा अर्थ, त्याचा सामाजिक प्रत्यय फार सुंदर प्रकारे प्रदर्शित केला आहे आणि चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला तुकाराम महाराजांचा अभंग वाचण्याची प्रेरणा जागी होईल. चित्रपटातून भावनात्मक अपेक्षा कमी ठेवावी, पण आपल्यात जागृतपणा होईल अशी अपेक्षा ठेवावी.
आमच्या डोळ्यात आपण वैराग्याचं अंजन घातलं महाराज. नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवला.
मी राजेश साबळे अशीच विचारशील या कलात्मक चित्रपटाबद्दल बोलत राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बरोबर थोडेसे मनातले तोपर्यंत जय हिंद.